जसे की आपण पाहतो, 23 तारखेच्या बैठकीच्या अनुषंगाने आपण सर्वजण मुंबईत आलो होतात. यामध्ये आपले पेसा क्षेत्रातील सर्व पात्र उमेदवार 23 तारखेपासून मुंबई येथे ठाण मांडून बसलेले आहेत. त्यानंतर थोडीशी जर पाठीमागच्या काही 2 दिवसाखालची जर हालचाल पाहिली आपण, तर आपले विधानसभा उपाध्यक्ष माननीय झिरवाळ साहेब यांनी एक पत्र काढलेलं आहे की 30 तारखेला त्यांनी धरणे आंदोलन देण्याचं ठरवलेलं आहे. तर त्याविषयी थोडीशी आपण माहिती घेण्यासाठी आपण आपल्यासोबत आपले मित्र गंगाधरजी उईके सर आहेत तिथं. सर जी, आपण त्या धरणे आंदोलनाविषयी समाजामध्ये काय मेसेज देणार आहात का, काय तुमचं काय आव्हान आहे ते?
जोहार सर्वांना. प्रथम ज्या अर्थी वारंवार बैठका झाल्यात, आंदोलनं झालेत, 30 तारखेलाही बैठक झाली, त्यानंतरही सीएम साहेब असेल किंवा शासन असेल आपल्या मागण्याकडे पाठ फिरवून बसलेला आहे आणि जाणीवपूर्वक आपल्याला डावलण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि या निराशेतून शेवटी शेकडो विद्यार्थी 8 दिवसापासून मुंबईला बसल्यानंतर अगदी स्वतःच्या जीवाची काहीही करून घेऊ या स्तराला गेल्यानंतर आमचे मायबाप आदिवासींचे लोकनेते माननीय नरहरी झिरवाळ साहेबांनी पुढाकार घेऊन या विद्यार्थ्यांच्या भावना जाणून घेऊन आणि या शासनाला जागा करण्यासाठी 30 तारखेला आदिवासी समाजातील सर्व आजी माजी आमदार, आजी माजी खासदार, माजी जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, सामाजिक संघटना ह्या सगळे कार्यकर्ते मुंबईमध्ये धरणे आंदोलन चं नियोजन केलेलं आहे. आणि जोपर्यंत शासन आमच्याकडे लक्ष देणार नाही किंवा शासन आमच्या मागण्या पूर्ण करणार नाही याच्यासाठी हे बेमुदत धरणे आंदोलन असणार आहे. आणि या आंदोलनाच्या निमित्तानं मी समाजातील तमाम आदिवासी आमदारांना आणि आदिवासी खासदारांना, जे की 27 आमदार आणि 4 खासदार आहेत, या 31ही लोकप्रतिनिधींना आणि तसेच माजी आमदार, माजी खासदार या संबंध लोकप्रतिनिधींना मी एक समाजाचा घटक म्हणून आणि मी एक पात्रता धारक म्हणून असे आवाहन करतो आणि विनंती करतो की तुम्ही आमच्या समाजाचे मायबाप आहात आणि या आम्हा संबंध आदिवासी विद्यार्थ्यांना न्याय देण्यासाठी आणि पेसा भरतीचा मार्ग मोकळा करण्यासाठी, 12,500चा मार्ग मोकळा करण्यासाठी आणि आपल्या समाजामध्ये घुसखोरी होऊ घातलेल्या या नवीन समस्येला तोंड देण्यासाठी मी तमाम आदिवासी समाजातील कार्यकर्त्यांना, आदिवासी समाजातील आमदार खासदारांना कळकळीची विनंती करतो की त्यांनी सोमवारी मुंबईमध्ये ठाण मांडून यायचं आहे, मुंबईमध्ये यायचं आहे आणि साहेबांचे हात मजबूत करायचे आहेत आणि आपल्या समाजाला न्याय द्यायचा आहे. याच न्याय देण्यासाठी सगळ्यांनी इथं उपस्थित राहायचं आहे. कारण ज्यावेळेस समाजातील लोकप्रतिनिधींना समाजाची गरज पडत असते, आमची जेव्हा गरज पडत असते, तर आम्ही ज्या पद्धतीने तुमच्यासाठी लढतो, ज्या पद्धतीने समाज तुमच्यासाठी पुढे येते, तर आता समाजावर आमच्यावर तुमची गरज आलेली आहे. तुम्ही जर आलात तर आम्हाला न्याय मिळेल, समाजाला न्याय मिळेल. यामुळे मी तुम्हाला विनंती करतो की तुम्ही सगळ्यांनी मुंबईमध्ये यायचं आहे आणि तमाम आदिवासी बांधवांना जे 18 वर्षाच्या पुढे आहेत त्यांनी जे लोकप्रतिनिधींना मतदान करून त्यांना विधिमंडळामध्ये आपला आवाज म्हणून पाठवतात, त्यांना जेथे दिसेल त्यांना विनंती करा, त्यांना विनवणी करा आणि येथील जी परिस्थिती आहे ते त्यांना लक्षात आणून द्या आणि काहीही करून कोणत्याही परिस्थितीमध्ये मुंबईला त्यांनी आले पाहिजे यासाठी त्यांना प्रवृत्त करा. कारण प्रत्येक लोकप्रतिनिधी जर मुंबईला आला तर आज आपले समाजाची समस्या निश्चितच सुटेल. आणि ज्या काही लोकप्रतिनिधींना असा एक समज आहे की बाबा ही न्यायालयीन बाब आहे, परंतु न्यायालयाने कुठेही स्थगिती आणलेली नाही, हे खुद शासनाने मान्य केलेलं आहे. त्यामुळे न्यायालयाने ही बाब नाही. तुम्ही जर 30 तारखेला एकमताने मुंबईला हजर झालात आणि समाजाची जर बाजू इथे भक्कमपणे मांडली तर निश्चितच आपल्या समाजाला न्याय मिळेल. आणि मी प्रत्येक लोकप्रतिनिधी साहेबांना मी विनंती करेन की साहेब, तुम्ही जरी ही आता ही परिस्थिती आपल्या मतदारसंघामध्ये फिरायची असेल तरी तुम्ही आम्हाला न्याय द्या, आम्ही तुम्हाला डोक्यावर उचलून घेऊ, आम्ही तुमचा जय जयकार करू आणि शेवटपर्यंत आम्ही तुम्हाला पूजत राहू. आणि जर का एखाद्या आमदारांनी किंवा एखाद्या लोकप्रतिनिधी सामाजिक संघटनेने या गोष्टीला काहीतरी कानाडोळा करून जर पाठ फिरवली असेल तर एक मराठीमध्ये म्हण आहे, चांभाराच्या देवाला खेटराची पूजा. आणि ही बाब अगदी आम्ही आदिवासी समाजातील प्रत्येक घटक जो घटक आहे तो या येणाऱ्या निवडणुकीमध्ये निश्चितच याचा अवलंब करू. तुम्ही जर आम्हाला न्याय मिळवून दिला आम्ही तुम्हाला डोक्यावर घेऊ, आणि तुम्ही जर आम्हाला न्याय मिळवून देण्यामध्ये कुठेही जर हायघाई केली असेल तर आम्ही आदिवासी समाजाचे एक पात्रधारक म्हणून किंवा आदिवासी समाजाचं भविष्य म्हणून तुमचा जाहीर आवाहन करू इच्छितो. जाहीरपणे तुम्हाला विनंती करतोय की तुम्ही मायबाप हो, मुंबईला यावं यावं आणि आम्हाला न्याय मिळवून द्यावा. जोहार.
आपण पाहत आहोत की मित्र हो, इथं विद्यार्थी किती आपले संतापलेले आहेत, कारण त्यांना गेल्या एक वर्षापासून न्याय मिळत नाही. त्यांनी अशा प्रकारे आवाहन केले आहे की जिथे कुठे आपले आमदार खासदार फिरताना दिसतील तेथील मतदारसंघातील लोकांनी त्यांना एकच प्रश्न विचारायचा, तुम्ही मुंबई कधी निघत आहात? जय जोहार.
उलगुलान जारी है, जारी रहेगा.
जारी रहेगा.
नवीन आणि ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र जनभूमी न्यूजला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन्स.